Sai Samarth urban cooperative credit सोसायटीचे चेअरमन, भाजपाचे दमदार युवा नेतृत्व, आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक माननीय पंकज भैया दबडे यांची भाजप Sangli जिल्हा सचिव तसेच Vita शहर प्रभारीपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाश बापू कदम, संस्थापक पी एस के ग्रुप, मान्य संजय काका सपकाळ, संचालक साई समर्थ पतसंस्था, मान्य अजित शेठ पवार, कोलकाता, मान्य सामराय तुंबगी, संचालक पी एस के ग्रुप, मान्य मुकेश भैया जगताप, युवा उद्योजक Vita, मान्य छोटू भैया काळे, युवा नेतृत्व Vita, तसेच संजय काका सपकाळ युवा मंच Vita.
आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. युवा नेते पंकज भैया दबडे यांना भाजपाचे जिल्हा सचिव व Vita प्रभारी पद दिल्यानंतर भाजपाचे डॅशिंग नेतृत्व ब्रह्मानंद पडळकर यांनी त्यांच्या कार्यालयाला भेट दिल्यावर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ब्रह्मानंद पडळकर यांनी पंकज भैयांची तोंड भरून स्तुती केली. पंकज भैया दबडे हे युवा दमदार नेतृत्व असून त्यांचे संघटन अतिशय चांगले असून भाजपाने गावागावात भाजपा मजबूत करण्यास सुरुवात केली आहे असे सांगत आमदार अनिल भाऊ बाबर हे शब्द पाळणारे नेते असून येणाऱ्या विधानसभेला ते आमचेच काम करतील असे सांगितले. तसेच नरेंद्र मोदी हे दोन वेळा निवडून आलेल्यांना तिकीट देत नाहीत असे विचारले असता यावेळी खासदार संजय काकांनाच तिकीट मिळणार असून ते आमचे नेते आहेत, आम्ही त्यांचेच काम संपूर्ण ताकदीने करणार असल्याचे म्हटल्याने मोठी खळबळ उडाली आहे. आमदार अनिल भाऊ बाबर यांचे कार्यकर्ते अनिल भाऊच यावेळी आमदार असे म्हणत आहेत, तर माजी नगराध्यक्ष व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी जिल्ह्याबरोबर मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली असताना राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही तेच आमदार म्हणून घोषणा देत आहेत. तर माजी आमदार राजेंद्र अण्णांच्या साथीने आमदार गोपीचंद पडळकर यांनीही आमदारकीसाठी शड्डू ठोकला असताना आता खासदार संजय काकांना निवडून आणणे हेच आमचे पहिले टार्गेट आहे असे म्हटल्याने मतदारसंघात यावेळी जोरदार घमासान पाहायला मिळणार आहे. युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनीही भाजपा जिल्ह्यात सर्व गावात ताकदीने काम करीत असून आमदार गोपीचंद पडळकरांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघात भाजपा मजबूत झाली असल्याचेही सांगितले. पाहुयात काय म्हणाले ते.
करगणीच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय या जिल्ह्याचे खासदार संजय काका, मी असेल, आमचे पंचायत समितीचे सभापती हर्षवर्धन देशमुख यांच्या माध्यमातून साखर वाटायचा कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये मी बोललो की चोवीसला या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं साखर वाटतो हे आपण त्यावेळी बोललेलोच होतो. आदरणीय आमचे नेते राजेंद्रनाथ देशमुख आणि मी, आम्हाला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचं आम्ही काम करतोय, त्यामुळे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार व्हावा ही आमच्या समस्त जनतेची आणि भारतीय जनता पार्टीची सर्वांचीच इच्छा आहे आणि मी त्या ते कार्यक्रमामध्ये व्यक्त केली. नाही मी आम्ही ह्यासाठी आम्ही इथं पद्धत दिलेली आहे की जिथं पंकजभाईच्या बाबतीत जर तुम्ही बघितले, चांगला कार्यकर्ता या Vita शहरामध्ये काम करतोय आणि या कार्यकर्त्यांना ताकद द्यायचं काम आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांना केलेलं आहे. संदीप तात्याच्या बाबतीत जर बोललं तर संदीप तात्या हे आमचे जुने मित्र आहेत, हे दोन हजार नऊपासून आमच्यासोबत आहेत आणि त्यांचं अखंड महाराष्ट्रभर चांगलं काम आहे, ते चांगल्या पद्धतीनं काम करतात आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे लोक राजकारणामध्ये उपस्थित होते त्यांना संधी द्यायचं आम्ही काम केलेलं आहे. तात्याच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन चांगलं काम करायची संधी आम्ही तात्याला दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं तात्या करतील. तात्या फक्त या मतदारसंघापुरतीच नाही तर अखंड महाराष्ट्रभर त्यांचं जाळ आहे.
त्यामुळं भारतीय जनता पार्टीला त्यांची चांगल्या पद्धतीची मदत होईल म्हणून आम्ही साऱ्यांनी इथल्या मतदारसंघातील नेत्यांनी आणि महाराष्ट्रातील सर्व नेत्यांनी त्यांना मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि तात्या ती शंभर टक्के जबाबदारी घेतलेली पार पाडते. मित्रपक्षाचे जर आमदार असले तर त्याला आम्ही मित्रपक्षाने त्यांना आमदार केले ना मागच्या वेळी. त्यामुळे कसं ठरलं होतं की दोन हजार चोवीसला पडळकर साहेबांना अनिल भाऊनी मदत करायची. त्यामुळं चोवीसला अनिल भाऊ शंभर टक्के शब्द पाळतील आणि आमदार पडळकर साहेबांना सपोर्ट करतील, त्यामुळे त्या हिशोबानं आम्ही बोलतोय. आणि भारतीय जनता पार्टीचं काम करायला काहीच अडचण नाही. पक्ष वाढवायची जबाबदारी वरिष्ठांनी आम्हाला दिलेली आहे. त्यामुळे पक्ष कसा वाढवायचे, आमची पार्टी कशी वाढवायचा हा आमचा प्रयत्न चाललेला आहे. एकोणीसला आमचा एवढा कट्टर आमचा संघर्ष असताना तुम्ही साऱ्या डोळ्याने बघितला, आता इथं काय नवीन पत्रकार असतील जुने, आम्ही एवढा संघर्ष करत असताना आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला सांगितलं काम करा, आम्ही केले ना. आता ह्यावेळेस आम्ही भाऊ पडळकर साहेबांना सपोर्ट केला तर काहीच अडचण नाही. भाऊ जागणार आहे, शब्दाला जागणाऱ्या नेते, त्यामुळे आम्हाला मदत करतील अशी शंभर टक्के अपेक्षा आहे. आता आमचं हेच टार्गेट आहे की मोदी साहेबांना जास्तीत जास्तीच्या सीट आपल्या महाराष्ट्र राज्यातून द्यायचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. त्या पद्धतीने आमची व्यूहरचना चाललेली आहे. जे आमचे जे पदाधिकारी इथं सारे बसलेले आहेत त्या पद्धतीनं आम्ही काम चाललेलं आहे. लोकसभा झाल्यानंतर आपण विधानसभेचा प्रश्न आपण घेऊ त्यावेळी. नाही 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 लोकसभेचा उमेदवार आता कळेल ना, फायनल होईल की. असं काय आम्ही काय नाही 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 बरं का, इकडं आहे का इथं स्टँडिंग आपले खासदार संजय काका आहेत आणि काकांच्या माध्यमातून आम्ही आता या मतदारसंघामध्ये म्हणजे Sangli लोकसभामध्ये आम्ही काम करतोय. काकांना तिकीट मिळणार हे मी तुम्हाला सांगितलं. नाही नाही ते आता वरिष्ठांना माहीत. मी एक छोटा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा आणि एवढा मोठं मी बोलू शकत नाही, ते ते आपल्याला माहिती नाही. पण आमचं मत आहे की आम्हाला वाटतं संजय काकांना तिकीट मिळेल आणि काकांचं आम्ही कार्यकर्ते म्हणून त्यांचं काम करणार.
नमस्कार. आज आमचे संपूर्ण मतदारसंघ म्हणजे Khanapur, आटपाडी आणि विसापूरचे एकवीस गाव असा मतदारसंघ आहे. तर विसापूर सर्कलच्या एकवीस गावामध्ये आज गाव भेटीचा दौरा आयोजित केला होता. त्याचं कारण असं होतं की या मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब गेल्या महिन्यात त्यांची निवड झाली आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही Khanapur मध्ये काम करतोय, आटपाडीमध्ये काम करतोय, पण विसापूर सर्कलमधल्या एकवीस गावामध्ये आमचा भेट झाली नव्हती आणि निवडणूक प्रमुख साहेब आमचे झाल्यापासून आमचा दौरा पण झाला नव्हता साहेबांचा. तर आमचं असं ठरलं की त्या गावातील प्रमुख नेते मंडळींना भेटणे, संवाद साधणे, प्रमुख कार्यकर्ते त्यांना भेटणे, त्यांना संवाद साधणे. आता Khanapur मध्ये साहेबांनी आपल्या सभापती साहेबांनी दौरा केला, तिथल्या लोकांच्या अडचणी जाणून घेतल्या, तिथं निधी दिला. तसंच आम्ही ठरवलं, विसापूरचे जे एकवीस गाव आहेत त्याच्यामध्ये आज आमची दहा अकरा गावांची झालेले दौरा. त्याच्यामध्ये विजयनगर, पेड, नरसिंहवाडी, हातनूर, हातनोली, विसापूर, शिरगाव, चिखलगोठण, बोरगाव आणि लिंब या प्रमुख गावामध्ये दौरा झाला. अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स लोकांचा होता. आमचे सगळे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते मंडळी होते, भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते होते. खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स होता आणि तिथल्या अनेक लोकांच्या अडचणी आम्ही जाणून घेतल्या आणि हा सगळा अहवाल आज आम्ही तयार करून माननीय आमदार आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत आणि त्याच्यावरती कारवाई ते पुढील एक आठ पंधरा दिवसात ते करणार आहेत. एवढंच या ठिकाणी सांगायसाठी मी थांबतो, त्यानंतर बोलतो.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.